बाबुराव जमादार यांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते राज्यस्तरीय जीवनगौरव पुरस्कार प्रदान करण्यात आला.
जय मल्हार क्रांती संघटना महाराष्ट्र राज्य यांच्यातर्फे देण्यात येणारा राज्यस्तरीय जीवनगौरव पुरस्कार सोलापूरचे बेडर समाजाचे नेते बाबुराव जमादार यांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. रविवारी पुणे इथल्या भिवडी इथं झालेल्या आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांच्या दोनशे चौतीसाव्या शासकीय जयंतीनिमित्त हा पुरस्कार सोहळा झाला. या प्रसंगी व्यासपीठावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, श्री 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 जगद्गुरू डॉक्टर प्रसन्नानंद पुरी महास्वामी, सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्र सिंह राजे भोसले, आमदार गोपीचंद पडळकर, आमदार विक्रम पाचपुते, माजी मंत्री विजय शिवतारे, माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, माजी आमदार संजय जगताप, प्रकाश धारीवाल, राहुल कुल, जय मल्हार क्रांती संघटना अध्यक्ष दौलत शितोळे, मोहनराव मदने, पुणे जिल्हाधिकारी जितेंद्र दुडी, पुणे पोलीस ग्रामीण अधीक्षक संदीप सिंह गिल, श्याम धुरी आदी उपस्थित होते. समाजाकरता भरीव कामगिरी करणाऱ्या व्यक्तींना जय मल्हार क्रांती संघटना महाराष्ट्र राज्य यांच्यातर्फे जीवनगौरव पुरस्कारानं गौरवण्यात येत असतं. बाबुराव जमादार यांनी भटके विमुक्त समाज आणि मागासवर्गीय समाजाकरता चळवळीद्वारे शिक्षण, साहित्य, कला, रोजगार आदी क्षेत्रात सामाजिक कार्य केलं आहे. बाबुराव जमादार यांनी आजवर केलेल्या भरीव कामगिरीची दखल घेऊन त्यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. यावेळी बसवराज गुजले, मनोहर दासरी, आपासाहेब हिप्परगे, राजेश झंपले, दुल गुजले, रवी कावळे, प्रसाद कावळे, संतोष हरकारे, रवी दासरी, मल्लू उपिन, हरीश बोडा, विलास पोतू, बालाजी बत्तीन, सिद्धू कनगंटी आदींसह समाज बांधव आणि मित्रपरिवार मोठ्या संख्येनं उपस्थित होते. बसवराज जमादार यांना राज्यस्तरीय जीवनगौरव पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांचं सोलापूर शहर समाज बांधव व मित्रपरिवारानं अभिनंदन केलं आहे.